श्रोतेहो नमस्कार. 8 ऑगस्ट 1942 रोजी भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे मनसुबे सुरू झाले. महात्मा गांधीजींनी छोडो भारत करेंगे या मरेंगेचा नारा दिला. यामुळे संपूर्ण देश पेटून उठला. शांततेच्या मार्गाने स्वातंत्र्याचं आंदोलन करणाऱ्या काँग्रेस आणि नेत्यांनी प्रथमच क्रांतीची भाषा वापरली. त्यामुळे हा क्रांती दिन म्हणून पुढे ओळखला जाऊ लागला. 8 ऑगस्ट हा दिवस भारतीय स्वातंत्र्याच्या लढाईतील शेवटचा दिवस म्हणून त्याचं स्मरण केलं जातं. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वात भारत छोडो आंदोलनाला या दिवशी सुरुवात झाली. त्यानंतर 9 ऑगस्ट रोजी गांधीजींसह ज्येष्ठ नेत्यांना अटक करण्यात आली. त्यामुळे संपूर्ण भारत इंग्रजांच्या विरुद्ध एकवटला गेला. देशवासियांच्या या एकजुटीने इंग्रज सरकारला गुडघे टेकायला भाग पाडले. त्यामुळे भारताच्या स्वातंत्र्यानंतर क्रांती दिन साजरा केला जाऊ लागला. मुंबईतील त्या मैदानावर झेंडा फडकावत या आंदोलनाला सुरुवात झाली. त्या मैदानाला क्रांती मैदान हे नाव देण्यात आलं. भारतीयांनी पुकारलेला सन 1857 नंतरचा हा सर्वात मोठा स्वातंत्र्य लढा होता. आज आपल्या देशासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या सर्व नाम अनाम क्रांतिकारकांना विनम्र अभिवादन करूयात. देशभरात ब्रिटिश सत्तेला हाकलून लावण्यासाठी पुढे आंदोलनाला सुरुवात झाली. ब्रिटिश सत्ता पार हादरून गेली होती. हे रोखायचं कसं असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये पडलेला होता. अशामध्ये हे आंदोलन देशभर पसरणार म्हणून 9 ऑगस्टच्या पहाटेच महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद यांच्यासह अनेक काँग्रेस नेत्यांना पकडून तुरुंगात टाकण्यात आले. भारतीय जनमानसात असंतोषाचा विस्फोट करण्यात आला. त्यामुळे ब्रिटिश शासन भयभीत झाले. एकाच वेळी देशभर कारवाया सुरू झाल्या. महत्त्वाच्या कार्यकर्त्यांना अटक सत्र सुरू करण्यात आलं. काही नेते भूमिगत झाले. देशभर पोलीस ठाण्यावर, मामलेदार कचेरीवर, सरकारी कार्यालयावर मोर्चे निघू लागले. युवक हातामध्ये तिरंगा झेंडा घेऊन घोषणा देऊ लागले. लाठीचार्ज, गोळीबार झेलत धैर्याने तिरंगा फडकावू लागले. समाजवाद्यांनी भूमिगत कारवायावर लक्ष केले. रेल्वे स्थानकांची मोडतोड, रूळ उखडणे, पोस्ट कार्यालय जाळणे, वीज तोडणे, गनिमी पद्धतीने ही कामं सुरू झाली. पोलिसांकडून अटक सत्र सुरू झाले. व्यापारी, विद्यार्थी, नोकरदार, सामान्य नागरिक, स्त्री पुरुष हे सर्व या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. देशभरातील युवकांनी यात सहभाग घेतला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्फूर्तिदायी ठरलेल्या या दिवसाची आठवण तसेच नव्या पिढीला क्रांतिकारकांच्या त्यागाची जाणीव राहावी यासाठी दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिन साजरा केला जातो. देशभर स्वातंत्र्याचे, देशभक्तीचं वातावरण निर्माण झालं होतं. चले जावमुळे क्रांतिसिंह नाना पाटील यांनी महाराष्ट्रात प्रतिसरकारची स्थापना केली. हे आंदोलन उभं राहण्याआधीच ब्रिटिश सरकारने मोडून काढण्याचं ठरवलं. त्या पद्धतीने देशभर कारवाया सुरू केल्या, आंदोलन मोडून काढलं, परंतु या आंदोलनाने जगाला वेगळी ओळख दिली. कारण कोणता सेनापती नसताना स्वातंत्र्याचं युद्ध जनतेने हातात घेतलं. यामुळे भारताच्या स्वातंत्र्याचा विचार केला जाऊ लागला. हे विशेष भारतीय स्वातंत्र्य लढ्यात दिनांक 9 ऑगस्ट 1942 या दिवसाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी तत्कालीन काँग्रेसच्या नेतृत्वाने भारतातील इंग्रज सरकारला चले जावचा इशारा दिला. या दिवसापासून स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या भारतीयांनी करेंगे या मरेंगे अशी निर्वाणीची भूमिका घेतली. इंग्रजांना छोडो भारत हा अखेरचा इशारा दिला आणि या आंदोलनाला गांधीजींनी अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या मुंबई अधिवेशनात सुरुवात केली होती. यामुळे जणू एक क्रांतीची ज्योतच पेटली होती. त्यामुळे या दिवसाचं औचित्य साधून स्वातंत्र्य लढ्यात आपलं योगदान देणाऱ्या सर्व थोर पुरुषांना विनम्र अभिवादन. देशभरात ऑगस्ट क्रांती दिन साजरा होत आहे. इंग्रजांनी भारताला स्वातंत्र्य देण्यासाठी दिलेला शब्द पाळला नसल्यामुळे या आंदोलनाला सुरुवात झाली होती. 8 ऑगस्ट 1942 रोजी भारताला स्वातंत्र्य करणार असल्याचं इंग्रजांनी म्हटलं होतं आणि हे वेगळं करणार म्हणून सुद्धा तो शब्द मोडलेला होता. आणि ऐनवेळी इंग्रजांनी भारताला स्वातंत्र्य देणार नसल्याचं असं सांगितलं आणि त्यामुळे महात्मा गांधीजींनी देशभर ऑगस्ट क्रांती आंदोलनाची घोषणा केली.
या आंदोलनाला भारत छोडो आंदोलन असे नाव देण्यात आले. करो या मरो अशी या आंदोलनाची घोषणा होती. शांततेच्या मार्गाने स्वातंत्र्याचं आंदोलन करणाऱ्या काँग्रेस आणि थोर नेत्यांनी प्रथमच क्रांतीची भाषा वापरली. त्यामुळे 9 ऑगस्ट हा दिवस क्रांती दिन म्हणून ओळखला जाऊ लागला. मात्र इतकी कठोर भूमिका घेतल्यानंतर 5 वर्षांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. 9 ऑगस्ट 1942 ते 15 ऑगस्ट 1947 हा कालावधी प्रत्येक भारतीयाने लक्षात ठेवायला हवा, इतका तो ऐतिहासिक आणि महत्त्वाचा आहे. दरम्यान गांधीजींच्या नेतृत्वात इंग्रज सरकारविरुद्ध फार मोठ्या प्रमाणावर देशभर अहिंसक आंदोलन लवकरच उभे राहील अशा शब्दात महासमितीने आपला निर्धार व्यक्त केला होता. त्यामुळेच महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, मौलाना आझाद, सरदार वल्लभभाई पटेल अशा ज्येष्ठ नेत्यांना 9 ऑगस्टच्या पहाटेच इंग्रज सरकारने अटक केली होती आणि त्यांना अज्ञात स्थळी रवाना केले होते. सरकारने त्यांना कोठे ठेवले याची गुप्तता पाळली होती. मात्र तरी बातमी फुटलीच. गांधीजींना पुण्यात आगा खान पॅलेसमध्ये आणि नेहरू, पटेल, आझाद या मंडळींना अहमदनगरच्या किल्ल्यात ठेवण्यात आले होते. ही बातमी देशभर जागोजाग पसरली होती आणि त्यावेळी हरताळ, मिरवणुका, मोर्चे यांना ऊत आला. सरकारने लोकांना एकत्र जमण्यास बंदी घातली, पण लोक आता आदेश मानायला तयार नव्हते. पोलिसांच्या लाठी हल्ल्यात गोळीबाराला न जुमानता लोक पुढेच धावत होते. जाळपोळ, पोलिसांचे खून, टेलिफोन तारा कापणं असे प्रकार सुरू झाले आणि या सर्व प्रकाराला सरकारने गांधीजींना जबाबदार ठरवले. त्याचा निषेधार्थ म्हणून गांधीजींनी 21 दिवसाचं आंदोलन सुरू केलं. प्रतिसरकारमुळे मूळ सरकार खवळले आणि त्यांनी दडपशाही सुरू केली. त्यात हजाराहून अधिक मृत्यू, तितकेच जखमी, महिलांची विटंबना, तर लाखोंना अटक करण्यात आले. आणि अशी नोंद आहे, ही चळवळ युद्धासारखी होती. या लढाईत योगदान देणाऱ्या सर्व क्रांतिकारकांना वंदन.
दुसऱ्या महायुद्धात भारताने इंग्रजांना मदत केली. त्यावेळी इंग्रजांनी भारत सोडून जाण्याचं वचन दिलं होतं. मात्र ऐनवेळी दिलेला शब्द न पाळता इंग्रजांनी भारताला स्वातंत्र्य देण्यास नकार दिला आणि त्यामुळे 8 ऑगस्ट 1942 रोजी भारतीय काँग्रेस कमिटीच्या मुंबईतील अधिवेशनात भारत छोडो आंदोलनाचा प्रस्ताव संमत करण्यात आला. त्यानंतर इंग्रजांनी गांधीजींना पुण्यातील आगा खान तुरुंगात कैद केले आणि स्वातंत्र्य चळवळीतील इतर नेत्यांना अटक करण्यात आली. त्यावेळी तरुण कार्यकर्त्या अरुणा आसिफ अली यांनी 8 ऑगस्ट रोजी मुंबईतील गवालिया टँक मैदानात तिरंगा फडकावण्यात पुढे आल्या आणि भारत छोडो आंदोलनाचा शंखनाद केला. मात्र गांधींनी आंदोलन अहिंसक मार्गानेच करावे असे आवाहन केले होते. तरीही देशातील अनेक भागात हिंसा, तोडफोड करण्यात आली. दुसऱ्या महायुद्धामुळे ब्रिटिश सरकार अगोदरच खिळखिळी बनून गेले होते. तर या आंदोलनामुळे ब्रिटिशांची उरली सुरली ताकद लोप पावत चालली होती. त्यानंतर देशवासियांनी इंग्रजांना हाकलून लावेपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवले. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. या आंदोलनात आपलं बलिदान देणाऱ्या नागरिकांना श्रद्धांजली म्हणून हा ऑगस्ट क्रांती दिन साजरा केला जातो. ऑगस्ट क्रांती दिनाच्या निमित्ताने सर्व हुतात्म्या भारतीयांना भावपूर्ण श्रद्धांजली. वंदे मातरम.